नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहे मस्त असं कैरीचं पन्हं. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी इथं आपण कुकरमध्ये पाणी थोडंसं घालायचं आहे. वरती कुकरचा डब्बा किंवा एखादी वाटी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये ह्या कैऱ्या ठेवायच्या आहे. तुम्ही कैऱ्या कट थोडेसे करूनसुद्धा ठेवू शकता, पण मी अशाच ठेवल्या होत्या. आणि ह्या 5 कैऱ्या आहेत, त्या अर्धा किलो कैऱ्या होत्या. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही कैऱ्या घेऊ शकता. तर मी इथं थोडंच बनवत आहे म्हणून इथं मी 5 कैऱ्या घेतल्या होत्या. आणि इथं कुकर लावून 4 ते 5 सिट्या करून घ्यायच्या आहे. मस्त असं नरम झाल्या पाहिजे त्या कैऱ्या. तर इथे 4 ते 5 मी तर इथे बघू शकता 4 ते 5 सिट्या करून घेतल्या. मस्त अशा कैऱ्या आपल्या शिजून झाल्या. तर ह्याचं मी ना गर काढून घेत आहे. तर मी पूर्णपणे दाखवता येणार नाही कारण की हात खराब आहे, त्याच्यामुळे मी थोडंसंच क्लिप केलं. आणि हे बघू शकता चांगला असा गर काढून घेतलेला आहे. आणि इथं आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया. तर जेवढा गर आहे तेवढी साखर घालायची, तुम्ही कमीही करू शकता आणि थोडी वाढवूही शकता. तर तुम्ही साखरेऐवजी गूळ घाला, गूळ घातला तरी हरकत नाही. तर मी इथे साखरच घालत आहे. आणि मस्त असं बघा गर निघला होता कैरीचा. खूप मस्त असं पन्हं पण झालं होतं. म्हणजेच कैरीचं सरबतही मस्त असं चटकदार आणि मस्त असं टेस्टी झालं होतं. नक्की ट्राय करा तुम्ही. आणि हे बघू शकता मी साखर थोडीशी कमी घातली, तेवढी घेतलेली पण तेवढी काय घातली नाही मी, थोडीशी कमी, थोडीशी बाजूला ठेवली. मस्त असं मिक्स करून घेतलं. तर एका चाळणीच्या साहाय्याने आपल्याला म्हणजे गाळून घ्यायचं आहे हे. तर यातमध्ये चोथा वगैरे असतो, जे कैरीचे जे हे पडलेले असतात धागे वगैरे बोलतो ना आपण ते, तर ते म्हणजे निघून जातं. आणि हे बघू शकता मी चाळून घेत आहे चमच्याच्या साहाय्याने आणि मस्त असं गाळून घेतलं होतं. आणि तुम्हाला आता मी दाखवते ह्याचं सरबत कसं बनवायचं. कैरीच्या पन्ह्याचं चटकदार असं मस्त असं टेस्टी सरबत कसं बनवायचं ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. ते बघू शकता मस्त असं आता कसं पूर्ण एकजीव झालेलं आहे. फक्त असं चाळणीने गाळून घेतल्यावरती चोथा वगैरे सगळं निघलेलं आहे. तर इथं तुम्हाला मी कैरीच्या पन्ह्याचं सरबत बनवून दाखवत आहे. इथं पाणी घेतलेलं आहे, थंडगार पाणी घ्यायचं आहे. आणि ग्लास थोडा कमीच घेतला भरून, कारण कसं हे टाकल्यावरती ना आपल्याला पाणी बाहेर यायची शक्यता असते, म्हणून पाणी थोडं कमीच घाला. आणि इथं मी ना 3.5 चम्मच पन्हं घातलेला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतलं, मस्त असं पिलं, मस्त असं टेस्ट येत होती, खूप भारी टेस्ट होती. आणि कसं वाटली हे, कसं वाटलं हा व्हिडिओ आजचा ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. ते बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे आणि टेस्ट त्याच्याहून छान होती. जेवढा कलर दिसत आहे तशीच टेस्ट पण भारी होती. चला तर मग या तुम्ही पण मस्त असं कैरीचं पन्हं पिण्यासाठी.
आपण याला कैरीचं पन्हही बोलू शकतो किंवा कैरीचं सरबतही बोलू शकतो. ते बघू शकता, मस्त असं हे बरणीमध्ये एका भरून ठेवायचं, काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या फ्रीजमध्ये. तुम्हाला पाहिजे तेव्हा असं पन्हं बनवून प्यायचं.